अभंग चौदा. नेने जप तप योगयुक्ती ध्यान, करीतो चिंतन रात्रंदिवस. नेनो काही देवा झालो उतराई, माग लागो पायी बाळ जैसा. भाव गंगोदके आम्ही शुद्ध पाये, प्रक्षाळले पाये विटे सहित. जन्मली जान्हवी ज्या ठाई उत्तम, हरावया श्रम भाविकांचे. तुका म्हणे आम्ही झालो पुण्यवंत, सेविले अमृत नाम तीर्थ. अर्थ, जप तप योग युक्ती ध्यान या गोष्टी मी जाणत नाही, परंतु हे पांडुरंगा, तुझे चिंतन मात्र अहोरात्र करीत आहे. मी तुझा काही उतराई झालो आहे की काय हे मला काही कळत नाही. एखादे लहान बालक जसे आईच्या मागे लागते तसा मी तुमच्या मागे मात्र लागलो आहे. शुद्ध अंतःकरण निर्मळ भाव हेच गंगोदक आणि या गंगोदकाने विटेसहित तुझे पाय मी धुतले आहेत. भाविकांचे श्रम नाहीसे करण्यासाठी त्या तुझ्या चरणापासूनच जान्हवीने म्हणजे गंग गंगेने जन्म घेतला आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, आपले नामतीर्थ अमृत सेवन करून आम्ही पुण्यवंत झालो आहे. अभंग पंधरा. परिमळ मिश्रित करुणी उटणे, नारायण तेने तोषविला. पयद्रुत दधी मधुते शर्करा, गृहशृंगधारा खंडित. करुणी संयुक्त उपैली ईर्षा, पंचामृते तैसा पंचविधी. तुका म्हणे जेथे गंगे जन्म झाला, प्रसाद दिला आम्हाला. अर्थ, सुगंध द्रव्ये मिसळलेले उटणे तयार करून ते नारायणाच्या अंगाला लावून त्याला संतुष्ट केले. तूप, दूध, तूप, दही, मध व साखर यांचे पंचामृत तयार करून गाईच्या शिंगातून सतत धार सोडून देवाला स्नान घातले. श्रीहरीच्या चरणापासून ज्या गंगेचा जन्म झाला तेथील तीर्थाचा प्रसाद आम्हाला देवाने दिला, असे तुकाराम महाराज म्हणतात. आपुल्या घरी कष्ट तरी करी, आणुनी घागरी गंगोदक, करोनी विनंती विनवितो तुम्हा, स्नान पुरुषोत्तमा करावे की. उत्तम वस्त्राने पुसावे ते अंग, करोनी अभ्यंग सर्वांगासी. परिधान वस्त्र केले पितांबरे, तेने हे साजिरे रूप दिसे. तुका म्हणे नेत्र पाहता निवाले, ध्यान संचरले हृदय माझे. अर्थ, मी आपणास विनंती करतो की स्वतःच्या घरी कष्ट करून आणि गंगेचे पाणी घागरी भरून आणून या पुरुषोत्तमाला तुम्ही सत्व स्नान करा. उंची वस्त्राने त्यांचे अंग धुण्याचे आणि सर्वांगाला चंदनाची उटी आदी सुगंधी द्रव्ये लावावीत. नंतर पितांबर नेसवावा, म्हणजेच ईश्वराचे गोजीरवाने रूप आपणास दिसेल. श्री तुकाराम महाराज म्हणतात की असे हे श्री पांडुरंगाचे रूप पाहून माझे नेत्र निवाले आहे आणि ते ध्यान माझ्या हृदयात ठसवले आहे. अभंग सतरा. मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, पुनरपि संसारा येणे नाही. मन हे सेवंती अर्पुनी भगवंती, पुनरपि संसृती येणे नाही. मन हे तुळसी अर्पुनी ऋषिकेशी, पुनरपि जन्मासी येणे नाही. तुका म्हणे ऐसा जन्म दिला देवा, तया वास व्हावा वैकुंठासी. अर्थ, आपला मनरूपी मोगरा म्हणजे फूल ईश्वराला अर्पण करा, म्हणजे पुन्हा तुम्हाला संसारात जन्म घ्यावा लागणार नाही. आपली मनरूपी सेवंती भगवंताला अर्पण केल्याने पुन्हा या प्रपंची जन्म घ्यावा लागणार नाही. आपली मनरूपी तुळस ऋषिकेशास अर्पिल्याने पुन्हा जन्मास यावे लागणार नाही. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की अशी भावना ज्याला दिली गेली त्याला वैकुंठाची प्राप्ती व्हावी, असे तुकाराम महाराज म्हणतात. जय गुरु.